हॅलो गाईज, आमची आई बघा कशी ॲपल खाते. मला देत होती, मी बोलली नको का. आईला कसा खाऊ झालता, थोडी पिसलवली आणि गेलो मम्मीकडं. तिला विचारला काय करते, तर बोलतं उकलवणी घेते. मला वाटलं भाकरी करते. नंतर बोलतं लाडू बनवायचे पिठोरी आहे म्हणून. तेवढ्यात पप्पा आले खायला, त्या सांगला तर पेपरची पिशवी दिली. मग रागाशी गेली पिस्ता खायला. दुसरी कामं नव्हती तर मम्मीने लाडू बनवायला बसवली. मला वाटलं मला येणार नाही, पण मम्मीचे भारी लाडू मी बनवला. एक दोन लाडू बनवला आणि पाणी ठेवलं, लाडू ठेवला आणि राहिलेले पिठाची भाकरी बनवली आणि निघाली पिठोरीचे पाया पडायला. ताट घेतला, गाडी फिरवली आणि मम्मी बोलते इकडे चला, पप्पा बोलते नाही तिकडे चल. गेली तर अजून मांडली नव्हती. हे बघा कांचन आणि गौरी दी सगळी बसलेली, तर घ्या बरं पटकन आरती. आरती घेतली आणि सगळ्यांच्या पाया पडल्यावर निघालो घरी जायला. आईला बोलली गाडीत ये, तर चालत आली मुद्दाम. तेवढ्यात मार्केटमध्ये सुजानाने आणि मनस्वी नानी दिसली. गेलो घरी, नानांना आणि देवाला नैवेद्य दाखवून बसली सगळी जेवायला. 10-11 वाजता रात्री ध्रुवी आली, बोलतं ड्रॉइंग करून दे. ड्रॉइंग केली आणि मग घरी सोडली. मग इथंच ब्लॉग एंड.